नमस्कार शेतकरी मित्रांनो. बऱ्याचदा आपण घरगुती बियाणं वापरतो, बाजारातूनही काही बियाणं आणतो आणि त्यावेळेस आपल्या रोपवाटिकेत बियाणं टाकल्यानंतर असं लक्षात येतं की बियाण्याची उगवण कमी झालेली आणि त्यावेळी बराच वेळ निघून गेलेला असतो आणि आपलं बियाणं, पैसे, बऱ्याच गोष्टींचं नुकसान झालेलं असतं. मग आता घरी आपल्या घरगुती पद्धतीने बियाणे उगवण तपासणी कशी करावी याबद्दल आपण जाणून घेऊया. आपण जे बियाणं आणलेलं आहे किंवा आपल्या घरचं जे बियाणं आहे त्यातील 100 बियाणे आपण मोजून घ्या. फिल्टर पेपर किंवा सुती कापडावर ओलसर करून त्याच्यावर असं ओळीने 1 सेंटीमीटर अंतरावर बियाणं ठेवून द्या आणि तो पेपर किंवा कापड गुंडाळून साधारणपणे आपल्या साधारण तापमानाला अंधाऱ्या खोलीमध्ये त्याला 7 ते 8 दिवस ठेवा. दररोज त्याला हलकं पाणी द्यायचं, जेणेकरून तो कापड किंवा पेपर ओलसर राहील. 8व्या दिवशी आपण ज्यावेळेस तो पेपर बाजूला काढाल आणि त्यातून उगवलेल्या बियाण्यांची मोजणी करा. आता 100 पैकी 80 बियाणे उगवले म्हणजे 80% उगवण क्षमता आपल्या बियाण्याची आहे. ते बियाणे पेरणीसाठी वापरावे. याने काय होतं की आपला पैसा सोबतच आपले बियाणे आणि आपल्या हंगामात जे आपलं नुकसान होणार आहे ती बचत होते. त्यामुळे बियाणे उगवण तपासणी करणं खूप महत्त्वाचं आहे.